आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर तालुक्यातील काचळवाडी सावरगाव तालुका जुन्नर येथे सन 1980 साली उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा जीर्णोद्धार सोहळा नुकताच उत्साहात संपन्न झाला. येथील कचन विकास मंडळाच्या वतीनं उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती स्मारकाचं अनावरण जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. यावेळी बोलताना आमदार बेनके म्हणाले की आपल्याला जर प्रगती करायची असेल तर शिवविचारांशिवाय पर्याय नाही. मी खूप भाग्यशाली आहे, कारण जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा 1980 साली काचळवाडी गावात छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची स्थापना झाली आणि आज माझ्याच हस्ते या स्मारकाचा जीर्णोद्धाराबरोबर शिवपुतळा अनावरण सोहळा साजरा होतोय. स्मारक अनावरण सोहळ्याच्या निमित्तानं सकाळच्या प्रहरी छत्रपती शिवाजी महाराजांना दुग्धाभिषेक करण्यात आला. दुपारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची आणि प्रतिकृतीची काचळवाडीमधून ढोल ताशांच्या गजरात जंगी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पथकातील लहान मुले आणि मुलींनी अनेक पारंपरिक मर्दानी साहसी प्रात्यक्षिके सादर केली. जुन्नर तालुका माजी सैनिक संघातील सर्व माजी सैनिकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकास परेड करून मानवंदना दिली. यावेळी व्याख्याते प्राध्यापक गजानन शिंदे यांचे शिवचरित्रावर व्याख्यान झाले. या कार्यक्रमाला अरुण पारखे, सागर कोल्हे, राजन बाळसराफ, रुपेश जाधव, सोपान जाधव, दिलीप खिलारी, माजी सैनिक संघटना जुन्नर तालुका पदाधिकारी अनंत बोंबले, अनिल मनसुख उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन कचन विकास मंडळाचे अध्यक्ष बाळशीराम कचन, सचिव श्रीहरी कचन, संघटक दिनकर कचन आणि ग्रामस्थांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मण दातखिळे यांनी केले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.